नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये परत तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पहिलं तर तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण की माझ्या जवळपास सर्वच व्हिडिओला तुम्ही म्हणजे लाईक करत आहात, भरपूर प्रमाणात बघत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असंच प्रेम तुमचं शेवटपर्यंत राहू द्या. आणि हा सुद्धा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओलासुद्धा लाईक आणि सबस आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा विषय साधन व्यक्ती. आता साधन व्यक्ती आणि with interview Urdu conversion round. सध्या महाराष्ट्र शिक्षक भरती किंवा पवित्र पोर्टलमध्ये सर्वात जास्त चर्चेला जाणारे हे विषय मित्रांनो. पहिला तर without interview sorry with interview यादी कधी लागणार आहे, त्याच्यानंतर उर्दूची जी कन्व्हर्जन राऊंड आहे तो कधी लागणार आहे, आणि सर्वात महत्त्वाचा आणि तिसरा प्रश्न तो म्हणजे साधन व्यक्ती. नेमकी साधन व्यक्ती म्हणजे भानगड काय मित्रांनो? साधन व्यक्ती म्हणजे नेमकी भानगड काय, की साधन व्यक्ती म्हणजे काय आणि मराठी माध्यमावर याचा काय अन्याय अन्याय होणार आहे. आणि जवळपास चार हजार आठशे जागा असताना म्हणजे चार हजार आठशे बावीस जागा असताना सुद्धा ही भरती म्हणजे अभियोग्यता धारकासाठी एक तोट्याची कशी राहू शकते? तुम्ही म्हणसाल सर एवढ्या जागा असताना तोट्याची कशी राहू शकते, तर याबद्दल मी विश्लेषण करणार आहे, कारण की हे विश्लेषण तुम्हाला कोणीच आतापर्यंत सांगितलेलं नाही. हा प्रश्न कदाचित तुमच्या मनामध्ये सुद्धा आला नसेल, पण हा प्रश्न किती किती लिगल आहे किंवा किती जरुरी आहे हा प्रश्न, हे पण खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि कट ऑफ जवळच्यांचं नुकसान कसं होणार आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ही जी भरती विथ इंटरव्ह्यू की विदाऊट इंटरव्ह्यू होणार आहे तर हे सुद्धा आपण बघणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हे सर्व पॉईंट मी याच्यामध्ये कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला इथे एक बघा, साधन व्यक्तीचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय असतात यासाठी सर्वसाधारण सूचना आहेत मित्रांनो. तर अशा या सूचना जवळपास चाळीस बेचाळीस सूचना मित्रांनो, मी या सर्व तुम्हाला सांगणार नाही आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा बघू शकता की साधन व्यक्तीची कर्तव्य काय असतात. तर पहिल्या व्यक्ती पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, साधन व्यक्ती म्हणजे काय? तर साधन व्यक्ती म्हणजे सोप्या भाषेमध्ये की एखाद्या विषयामध्ये तो पारंगत आहे, की एखाद्या विषयामध्ये आपण म्हणतो की बाबा त्याचं त्याची त्याची डिग्री आहे, की तो त्या विषयामध्ये त्याला सखोल ज्ञान आहे, किंवा त्या विषयाबद्दल त्याची डॉक्टरेट, आपण सोप्या भाषेत म्हणतो बाबा त्या गोष्टीत तू डॉक्टरेट आहे, तुला पी एच डी केलेली आहे तू. सो साधन व्यक्ती म्हणजे सोपी गोष्ट की एखाद्या गोष्टीमध्ये तो पारंगत आहे त्या गोष्टीमध्ये, तर तो साधन व्यक्ती आहे. समजा एखादा गो कोणी गणितामध्ये पारंगत असेल, कोणी इंग्रजीमध्ये असेल, कोणी विज्ञानमध्ये असेल, कोणी चित्रकलेमध्ये असेल, कोणी कार्यानुभवामध्ये, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तो एक्सपर्ट आहे असं समजायचं. आता याची व्याख्या खूप सोपी आहे, पण विचार करताना, सखोल विचार करताना साधन व्यक्ती म्हणजे नेमकी निवड करायची कोणाची, काय करायची. जवळपास चार हजार आठशे बावीस जागा आहेत आणि पवित्र पोर्टलला अशी सूचनासुद्धा आहे की जेव्हा तुम्ही पवित्र पोर्टलची भरती करसाल तेव्हा साधन व्यक्तीच्या व्हॅकन्सी ज्या आहेत त्या बाजूला ठेवूनच ही भरती करायची आहे. आणि साधन व्यक्तीबद्दल खूप मोठी चर्चा सुरू आहे मित्रांनो, कोर्टामध्ये याच्याविषयी पेंडिंग केसेस सुरू आहेत. कारण की साधन व्यक्तीबद्दल काय आहे की असा निर्णय जवळपास बाहेर आलेला आहे की साधन व्यक्तीमध्ये जे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत, एक ते चारपर्यंत सोडून द्या, एक ते चारपर्यंतचा काही विषय नाही, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारावीपर्यंत की इथे जे साधन व्यक्ती जे कॅन्डिडेट घ्यायचे तर ते स्पेशालिस्टच घ्यायचे आहेत. मग स्पेशालिस्ट घ्यायचे आहेत म्हणजे काय करायचं आहे की असं जास्त करून माहिती बाहेर होती की इंग्लिश मीडियममध्ये ज्यांचं डी एड झालेलं आहे, ज्यांचं बी एड इंग्लिशमधून झालेलं आहे किंवा ज्यांचं एज्युकेशनच पूर्ण दहावीपर्यंत इंग्लिश मीडियममध्ये झालेलं आहे किंवा सेमी इंग्लिश झालेलं आहे किंवा जो बी एस सी मॅथ आहे, एम एस सी मॅथ आहे किंवा बी एस सीमध्ये ज्याचं सायन्स झालेलं आहे, जो पारंगत आहे सायन्समध्ये मॅथमध्ये, त्याच्यानंतर अकरावी बारावीमध्ये ज्याचं बी ए किंवा एम ए इंग्लिशमधून झालेलं आहे की जो मास्टर आहे त्याच्यामध्ये, तर अशांना साधन व्यक्तीमधून निवड करायची आहे का? मग अशांना साधन व्यक्ती म्हणजे मला हे म्हणायचं, मी हे बघा कोणाच्या विरोधामध्ये नाही, मी मराठी माध्यमांच्या विरोधामध्ये नाही किंवा इंग्लिश मीडियम्सवाल्यांच्या सुद्धा विरोधामध्ये नाही. माझा एक सरळ प्रश्न आहे, हा प्रश्न स्वतःला स्वतः स्वतःसुद्धा विचारू शकता की इंग्लिश मीडियम आहे म्हणजे ते पारंगत आहे असं होतं का? म्हणजे मराठी मीडियमवाले लोक काहीच नाही आहे का असं समजायचं आहे का? मी पण एक मराठी मीडियमचा विद्यार्थी आहे, शेवटपर्यंत मराठी मीडियममध्ये शिक्षण झालं आहे, नंतर सायन्स होऊन इंजिनिअरिंग हो, आज मी केंद्रामध्ये नोकरी करतो भारतीय रेल्वेमध्ये. मी समोर आलो नाही का? मग स्पेशलायझेशन म्हणजे का? म्हणजे मी इंजिनियर आहे म्हणजे मी खूप स्पेशल आहे त्याच्यामध्ये, असं आहे का? असा अर्थ होतो का? नाही मित्रांनो. तर मला हे म्हणायचं आहे की जेव्हा तुम्ही निवड करताय की तुम्ही असं सम म्हणजे म्हणजे आता याच्यावर एक कमिटी भेट बसलेली आहे मित्रांनो, कोर्टामध्ये केस सुरू आहे आणि तुम्हाला माहिती आहे कोर्टामध्ये एकदा केस गेली कोणती तर कोर्ट कचऱ्यामध्येच ती गोष्ट अडकून पडते मित्रांनो. म्हणून ही चार हजार आठशे जागा आहेत ह्या कधी भरल्या जातील यांची तारीख कोणी तुम्हाला देणार नाही. कोणी म्हणेल की विधानसभेच्या अगोदर भरल्या जाईल, विधानसभेच्या अगोदर भरल्या जाईल, हा बाबा विधानसभेच्या अगोदर भरल्या जाईल, पण जर त्याबद्दल परत एखादी कोर्ट याचिका पडली तर ही भरती प्रक्रिया किती रेंगाळत जाईल याचा अंदाज तुम्हाला चांगल्या प्रकारे आहे. कारण की याच्यामध्ये जर इंग्लिश मीडियमवाले जर घेतले, मराठी मीडियमवाले सुद्धा केस करू शकतात किंवा मग मराठी मीडियमवाल्यांना का चान्स कसं काय दिला, इंग्लिश मीडियमवाले केस करू शकतात. अशा भरपूर गोष्टी जर तर त्या गोष्टी राहिल्या मित्रांनो. तर मला हे म्हणायचं आहे की साधन व्यक्ती तुम्ही म्हणता की पारंगत व्यक्ती किंवा त्याच्यात स्पेशलिस्ट वगैरे घ्यायचा आहे, मग मला आता एक प्रश्न विचारायचा मित्रांनो, आणि हा प्रश्न आतापर्यंत कोणी विचारलेला नसेल की साधन व्यक्ती म्हणून जर तुम्हाला स्पेशलिस्ट घ्यायचे होते किंवा तुम्ही ठरवलेलं आहे किंवा कमिटी भेटलेली आहे त्यामध्ये असं झालेलं आहे की बाबा इंग्लिश मीडियमला याच्यामध्ये प्रिफरन्स द्यायचा आहे की इंग्लिश मीडियमवाले, सेमी इंग्लिशवाले किंवा स्पेशलिस्टवाले B S C M S C झालेले याच्यामध्ये घ्यायचे, तर मला एक सांगा मित्रांनो, पवित्र पोर्टलची फर्स्ट यादी लागली, कन्व्हर्टेड यादी लागली, त्याच्यानंतर विदाऊट इंटरव्ह्यू यादी लागली, मग याच्यामध्ये स्पेशलिस्ट गेले नाही आहे का? जर तुम्हाला स्पेशलिस्ट घ्यायचे होते, जर तुम्हाला एम एस सीवाला घ्यायचा होता, एम एस सीवाल्याचं अगोदर सिलेक्शन झालेलं नाही आहे का? किंवा मॅथवाल्याचं अगोदर सिलेक्शन झालेलं नाही का? किंवा याच्यामध्ये इंग्लिश मिडियमवाल्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं नाही का? ज्यांचं डी एड इंग्लिश मिडियममधून झालेलं होतं यांचं फर्स्ट यादीमध्ये किंवा कन्व्हर्टेड यादीमध्ये किंवा विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं नाही का? कितीतरी कॅन्डिडेट मिळतील तुम्हाला ज्यांचं बी ए इंग्लिश मिडियममधून झालेलं आहे, ज्यांचं स्पेशलायझेशन आहे, कोणी बी एस सी मॅथ असेल किंवा सायन्सवाला असेल किंवा इंग्लिश लिटरेचरवाला असेल, भरपूर कॅन्डिडेट आहे ज्यांचं सिलेक्शन याच्यामध्ये झालेलं असेल स्पेशलमध्ये. तो इंग्लिश मिडियमवाला असू शकतो, सेमी इंग्लिशवाला असू शकतो, बी एस सी एम एस सीवाला असू शकतो. मग जर तुम्हाला असे कॅन्डिडेट घ्यायचे होते तर मग तुम्ही फर्स्ट राऊंडपासून का नाही घेतले? कारण की जर तुम्ही फर्स्ट राऊंडमध्ये भरपूर जण असे स्पेशलवाले स्पेशलवाले गेले असतील, कन्व्हर्टेड राऊंडमध्ये भरपूर असे स्पेशलायझेशनवाले गेले असतील, त्याच्यानंतर विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये पण असे भरपूर स्पेशलायझेशनवाले गेले असतील. मग जर असे स्पेशलायझेशनवाले तुम्हाला घ्यायचे होते तर मला एक सांगा, असं समजा तुमच्या भाषेमध्ये तुम्ही असं समजता की जास्त मार्क्सवाले खूप हुशार आहे किंवा खूप स्पेशल आहे, मग जास्त मार्कवाले स्पेशलमध्ये जर घेतले असते तुम्ही तर आज एक किंवा दोन मार्काने जे बिचारे म्हणजे असे मरणाच्या यातनेतून वाट बघत आहेत की इंटरव्ह्यूची यादी कधी येईल, इंटरव्ह्यूची यादी कधी येईल, तर त्यांना ही वाट बघायची काम नसतं पडलं आणि त्यांचं सिलेक्शन हे विदाऊट इंटरव्ह्यूमध्येच होऊन गेलं असतं. आणि त्यांच्या खालच्या मार्क्सवाले जे एक किंवा दोन मार्काने तीन मार्काने आहेत, समजा असं समजून चला की विदाऊट इंटरव्ह्यूची कट ऑफ एकशे दहा लागलेली आहे आणि विथ इंटरव्ह्यू आले विथ इंटरव्ह्यूसाठी एकशे सहा सात आठ नऊ दहा मार्क्सवाले वाट बघत आहेत. आणि जर तुम्ही असं केलं असतं तर परत खालच्यांना संधी मिळाली असती जर तुम्ही स्पेशलायझेशनवाले घेतले असते पहिल्यापासून. कारण की समांतर जर तुम्ही याच्यासोबत भरती केली असती पवित्र पोर्टलमध्ये की आम्हाला स्पेशलायझेशनवाले घ्यायचे, आम्ही असं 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 आम्हाला भरती करायची, तर त्या दृष्टिकोनातून जर तुम्ही स्पेशलायझेशनवाले पहिले घेतले असते तर चार हजार आठशे मुलांचा फायदा असा झाला असता की जे खालचे मार्क जे आता एक किंवा दोन मार्कांना ज्यांचं फायनल लिस्ट लागल्यानंतर सिलेक्शन राहणार आहे तर त्यांचं सिलेक्शन याच्यामध्ये झालं असतं. कारण की आता तुम्ही म्हणसाल आताही सिलेक्शन होणार आहे, पण आता सिलेक्शन होणार आहे पण कोणाचं होणार आहे? तुम्ही म्हणता आता तर नव्वद मार्कावाल्यांचा सुद्धा फायदा होईल, पण कोणाचा होईल? जो ज्याचं स्पेशलायझेशन आहे त्याचं होईल. कारण की तुम्ही ठरवलेलं आहे की आम्हाला इंग्लिश मिडियमवाले हे घ्यायचे, आता सुद्धा फायदा होणार आहे, पण कोणाचा फायदा होणार आहे? ज्याचं स्पेशलायझेशन झालं त्याचं. एखाद्याला कोणाला त्याच्यात ऐंशी मार्क असतील, कोणाला नव्वद मार्क असतील, कोणाला शंभर असतील, तर त्याचं सिलेक्शन इथं होईल. पण जो विदाऊट इंटरव्ह्यू किंवा विथ इंटरव्ह्यू नंतर जो एक किंवा दोन मार्काने सर्वसाधारण मराठी मीडियमचा किंवा जो कॅन्डिडेट राहणार आहे त्याचं काय होणार आहे याचा विचार जर तुम्ही केला असता आणि याच्यासोबत जर तुम्ही यादी केली असती तर कट ऑफही खाली नसती आली आणि ऐंशी नव्वद मार्कवाल्याचं सिलेक्शन झालं नसतं आणि नव्वद एकशे पाचवाला घरी राहिला नसता. आता असं होणार आहे स्पेशलायझेशनमुळे ऐंशी नव्वदवाल्यांचं सिलेक्शन होणार काही काहींचं, आणि एकशे पाच एकशे सातवाला घरी राहणार आहे, अशी कंडिशन होणार आहे. आणि हा चुकीचा निर्णय. तुम्हाला स्पेशलायझेशन घ्यायचं होतं, तुम्ही स्टार्टिंगपासून करायचं असतं. कदाचित एकशे बहात्तर त्र्याहत्तरवाला जो टॉपर होता तो स्पेशलायझेशन असता, तो साधन व्यक्तीमध्ये गेला असता. कारण की तुम्ही तर कंत्राटी भरती करत नाही ना, कारण की पहिले साधन व्यक्ती जे होत्या ते कंत्राटी भरतीवर भरपूर ठिकाणी, सोलापूर बघा, वर्धा बघा, जुन्या दोन हजार पंधरा दोन हजार अठरामध्ये साधन व्यक्ती कंत्राटी पद्धतीवर होतो मित्रांनो. इथं पण तुम्ही बघू शकता साधन व्यक्तीचे बघा, पहिलंच आहे की दरमहा दहा ते बारा दिवस शाळा भेटी कराव्या लागतील, एका दिवशी किमान एक ते दोन शाळांना भेटी द्याव्या लागतील, असे त्यांचे कर्तव्य होते पहिले. मग साधन व्यक्ती कोर्टात केस आहे, मान्य करतो मी, आता त्याचा काय निर्णय त्याच्यावर डिपेंड आहे. पण ही गोष्ट जर एकदा कोर्टात गेली तर ही गोष्ट रेंगाळतच जाणार आहे. त्यामुळे या चार हजार आठशे जागेचा आपल्याला किती फायदा होणार आहे किती नाही. तर याच्यामध्ये काय होतं काय होतं मित्रांनो बघा, याच्यामध्ये भानगड अशी होते की आपण याच्यामध्ये म्हणजे काय म्हणतो ना, एकदम द्विधा मनस्थितीमध्ये असतो. बघा कसं असतं, कोणती गोष्ट एकदा पार पडली ना माणूस त्याच्यामधून एक दोन दिवसामध्ये बाहेर येऊ शकतो. पण असं म्हणतात ना, शेंबडात माशी गुरमळत राहिली ना, असं होतं. अशी गोष्ट झाली ना माणूस त्याच गोष्टीत पूर्ण अडकून पडतो. सध्या असे माझे मित्र, मैत्रीण, बहीण, भाऊ आहेत जे फक्त विथ इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूची यादी कधी येणार, इंटरव्ह्यूची यादी कधी येणार ह्याच गोष्टीत गुरफडत आहेत. त्यांचे बाकी त्यांना पेपर आहे किंवा आपल्याला पेपर द्यायचा आहे किंवा अभ्यासाकडे त्यांचं दुर्लक्ष होते. आणि त्यांची मानसिक स्थिती बघता किंवा मी या परिस्थितीतून गेलेलो आहे, अभ्यासामध्ये मनच लागत नाही. तो व्यक्ती अभ्यास करू शकत नाही, कारण की एक पेज वाचल्यानंतर तो मोबाईल बघतो, यादी आली का. दुसरं पेज ओपन केल्यानंतर तो pavitra portal बघतो, नंतर तो महाराष्ट्र शिक्षण परिषदेची वेबसाईट बघतो. म्हणजे तो त्याच्यामध्येच आहे. तो टेलिग्राम ओपन करतो, तो यूट्यूब ओपन करतो, तो यूट्यूब चॅनल सर्च करतो, आलाय का काही अपडेट. त्यांची परिस्थिती बघा. ते तुम्हाला लावायचं आहे ना, जेव्हा तुम्ही इथं इंटरव्ह्यूची किंवा ऑप्टिंग आउट ऑप्शन झाल्यानंतर तुम्ही एवढं हे दिले, प्रिफरन्स लॉक केल्यानंतर तुम्ही यादी एवढ्या फास्ट लावली, ऑप्टिंग आउट झाल्यानंतर तुम्ही एवढे उशीर का करत आहे? सर्व गोष्टी डिजिटलाइज झालेल्या आहे, सर्व गोष्टी आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आहे. एकदा सर्व गोष्टी तुमच्या तयार होतात, एका क्लिकवर गोष्टी तयार होतात. तरी मुलांच्या मानसिकतेसोबत खेळू नका, कारण की ऑलरेडी खूप डिस्टर्ब आहे. आणि हे झाल्यानंतर भरपूर मुलं ह्या गोष्टीत अडकणार आहे की काय होणार आहे साधन व्यक्तीचं, काय होणार आहे साधन. एकदा बघा तुम्ही विदाऊट इंटरव्ह्यू किंवा विथ इंटरव्ह्यूची यादी लागली ना, सर्वात जास्त क्वेश्चन कोणता समोर येणार आहे? साधन व्यक्ती, साधन व्यक्तीची भरती, साधन व्यक्तीची भरती, साधन. कारण की माणसाच्या मनात प्रश्न असतात, कारण की मराठी मीडियमवाल्यांना सुद्धा वाटतं की आपलं पण त्याच्यामध्ये सिलेक्शन होणार, इंग्लिश मीडियमना वाटतं की नाही फक्त आपलंच होणार आहे. त्यामुळे जो काय निर्णय कोर्टात जे काही कोस केस पेंडिंग आहे, कमिटी एक त्याच्यावर बसलेली आहे, कमिटीचा निर्णय काय येईल किंवा कोर्टाचा निर्णय आल्यानंतर तर कोर्ट आपल्याला माहीत आहे, कोर्टाचा जो निर्णय तो सर्वांना बंधनकारक राहील आणि तो आपल्याला स्वीकारावाच लागेल, कारण की कोर्ट सर्वोपरी आहे आणि तो निर्णय आपल्याला मान्यच करावा लागेल. कोर्टाने सुद्धा लवकरात लवकर निर्णय देऊन साधन व्यक्तीच्या भरतीबाबत लवकरात लवकर ज्या काही गोष्टी असतील त्या बाहेर कराव्या. आणि कोणाला घ्यायचं आहे, स्पेशलायझेशन काय आहे, कारण की साधन व्यक्तीमध्ये किंवा याच्यामध्ये खूप काही हे नाहीत. कारण की मी ज्या शाळेमध्ये शिकलेलो अशा शाळेमध्ये पण काही काही असे मुलं घेतलेले आहेत की त्यांनी म्हणजे कम्प्युटर शिकवायला किंवा अशा गोष्टीला कम्प्युटर शिकवायला एक्सपर्ट नाही घेतलेला. मग माझ्या अशा माहितीमध्ये कितीतरी शाळा आहेत तिथं कंत्राटी पद्धतीवर म्हणजे त्याच शाळेतून पासआउट झालेले मुलं त्यांनी फक्त M S C I T झालेली किंवा काय झालेली आहे म्हणून त्यांनी त्यांना तिथं मुलांना कम्प्युटर शिकवण्यासाठी कंत्राटी पद्धतीवर पंधरा वीस हजार रुपये देऊन घेतलेले आहेत. असे माझ्या माझी मी ज्या स्वतः शाळेत शिकलेलो आहे त्या शाळेमध्ये सुद्धा माझ्याच ओळखीचा एक मुलगा काम करतोय. तर अशा भरपूर ठिकाणी कंत्राटी पद्धतीने दोन हजार पंधरा अठरामध्ये पण तुम्ही बघू शकता भरपूर असे घेतलेले आहेत कॅन्डिडेट. आता त्यांची पण मागणी होऊ नये की आम्हाला परमनंट करा म्हणून. आणि ह्या ज्या चार हजार आठशे जागा आहेत याच्यात कपात होईल अशी शक्यता कमी आहे. पण माझी अशी अपेक्षा आहे की स्पेशलायझेशन म्हणून किंवा हे म्हणून काही नाही, तुम्ही जसं की the great Kapil आपले the great शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घोषणा केलेलीच आहे, त्या दिवशी घोषणा केली आहे की दोन तीन घोषणा त्यांनी केल्या आहे ना की नवीन शिक्षक जो येईल आम्ही त्याला सहा महिने ट्रेनिंग देणार, नंतर जर त्याने चांगलं शिकवलं नाही तर अर्धी त्याची पेमेंट कपात करणार आणि जर तो खूपच ढ असला तर डायरेक्ट त्याला सर्व्हिसमधून आम्ही बाद करणार. तर त्याच्यामध्ये त्यांनी दिले ट्रेनिंग. तर तुम्ही जेव्हा या साधन व्यक्तीमध्ये जर तुम्ही नॉर्मल सर्वांना चान्स दिला तर साधन व्यक्तीमध्ये तुम्ही त्यांना ट्रेनिंग द्या त्या गोष्टीचं. हां, स्पेशलायझेशन मी असं म्हणत नाही जो मराठी मीडियमवाला आहे तो गणितमध्ये जाऊन शिकवेल किंवा M S C M S सीच्या अगोदर त्याला चान्स द्या, मी असं म्हणत नाही. मॅथ्स, सायन्स असे काही सब्जेक्ट असतात ज्यामध्ये स्पेशलायझेशन असतं, बेसिक गोष्टी असतात, तर त्या ट्रेनिंगनं किंवा यांच्यानुसार होऊ शकत नाही. पण बाकी ज्या गोष्टी असतात त्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा होऊ शकतात. जर तुम्ही ट्रेनिंग देऊन हे करून फक्त कोणावर अन्याय होणार नाही, एका विशिष्ट कॅटेगरीला फायदा होईल आणि एका विशिष्ट व्यक्तींना नुकसान होईल असं होऊ देऊ नका. आणि सर्वोपरी सर्वांना समान संधी मिळेल तर अशी प्रयत्न केले पाहिजे सर्वांनी. तर ह्या साधन व्यक्ती या गोष्टीबद्दल पण गुरफटत राहू नका मित्रांनो. जी टी ई टी येणार आहे, जे कोणी पास नसेल ते टी ई टी पास करण्याचा प्रयत्न करा. ज्यांचा टेटमध्ये यावेळेस कमी स्कोर असेल त्यांनी टेटमध्ये चांगला स्कोर करण्याचा प्रयत्न करा आणि याच्यामध्ये गुरफटत राहू नका. जेव्हा यादी येईल यादीमध्ये इंटरव्ह्यूची तयारी करा, सर्व व्यवस्थित पार पडेल. आणि साधन व्यक्तीबद्दल या गोष्टीमध्ये पण गुरफटत राहू नका. असा हा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय महाराष्ट्र.